मेरे सभी मुस्लिम भाइयों को अस्सलाम वालेकुम. और पुलिस प्रशासन और महानगर पालिका के भी सभी जो अ, विविध अ, इसके अधिकारी हैं, उनका भी मैं अ, तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि आपने एक अच्छी मीटिंग आज अरेंज की है. माझं नाव शफीक पटेल, संस्थापक अध्यक्ष, आझाद रिक्षा चालक संघटना. म्हणजे मी रिक्षा संघटनेशी संबंधित आहे. मागे काही दिवसांपूर्वी अ, कोंढवा वाहतूक विभागाचे अधिकारी गोडसे साहेब, अडगे साहेब यांच्याशी माझी मीटिंग झाली. यांना मी काही सूचना पण दिलेल्या होत्या की रमजान निमित्त हे जो जो येणारा पवित्र रमजान महिना आहे, यामध्ये आपण काय करू शकतो नागरिकांसाठी. तर यामध्ये सर माझी एकच सूचना होती की रमजान जे आपण अ, पूजा पाठ किंवा ज्या ज्यामध्ये आम्ही खिदमत जे म्हणतो आणि जे काही करतोय, तर त्यामध्ये लोकांना जास्तीत जास्त प्रकारे या हे करण्यासाठी वेळ मिळावा. यासोबत कौसरबागमध्ये जे हॉटेल्स वगैरे जे असतात आणि जे खाण्याची जेवणाची जी मेजवानी असते, विविध प्रकारची मेजवानी असते, जेवण असतं, महाराष्ट्रातून कित्येक विभागातून, कित्येक जिल्ह्यातून लोक इथे येतात. तर माझी अशी विनंती आहे, शक्य असेल तर, मी बोलत नाही की करा म्हणून, शक्य असेल तर अ, कौसरबागचा रोड आणि कौसरबाग मस्जिदचा रोड हा संध्याकाळच्या वेळेस आपण बॅरिकेड लावून तो ब्लॉक करावा, जेणेकरून येणारे जे ट्रॅफिक वगैरे आहे या ट्रॅफिक पासून आपल्याला मुक्तता मिळेल. आणि यासाठी ज्या गाड्या आतमध्ये येऊ शकणार नाहीयेत त्यांच्यासाठी पार्किंगची पण कोंढव्यामध्ये भरपूर व्यवस्था आहे, ज्यामध्ये कोंढवा ट्रॅफिक डिव्हिजनच्या बाजूला मोठं मैदान आहे, बाबर हॉल आहे, बाबर म- मळा आहे व इतर ज्योती हॉटेलच्या समोर सुद्धा आहे. तर अशा प्रकारे वाहनांची आपण तिथे पार्किंगची सोय करू शकतो, जेणेकरून हे जे नागरिक आहेत त्यांना पुरेसा वेळ मिळेल. धन्यवाद. Thank you.